नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
आज कोंढवा येथे देशभक्तीपर तिरंगा रॅलीचे भव्य आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन आमदार योगेश टिळेकर यांनी केले होते. याप्रसंगी शहीद कौस्तुभ गणबोटे यांच्या परिवाराचे उपस्थितीत विशेष आकर्षण होते. शहीद गणबोटे यांच्या नावाच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. हजारो नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. शंखनाद करून रॅलीची सुरुवात झाली. रॅली साळवे गार्डन येथून सुरू होऊन अंबामाता मंदिर, सुखसागर नगर येथे सांगता झाली. रॅली दरम्यान भारत माता की जय, वंदे मातरम या राष्ट्रभक्तीच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला होता. ही रॅली नागरिकांमध्ये देशप्रेम जागवणारी आणि प्रेरणादायी ठरली. LOKSANDESH NEWSसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.
आज एक महिना झाला की 22 एप्रिलला आपल्या काश्मीरमधल्या पहलगाम या पर्यटन स्थळावरती दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि भारतातल्या 26 निष्पाप नागरिकांचा बळी या हल्ल्यामध्ये घेतला गेला. तो हल्ला होत असताना धर्म विचारून त्या ठिकाणी हल्ला झाला. त्या हल्ल्यानंतर भारतावरती एक आघात झाल्याची भावना भारतीयवासियांच्या मध्ये झाली आणि त्याच हल्ल्यामध्ये माझ्या भागातील एक प्रसिद्ध उद्योगपती कैलासवासी कौस्तुभ गणबोटे यांचा परिवार सुद्धा होता. या चौकात ते राहणारे होते, व्यावसायिक होते, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा एक मनमिळाऊ स्वभावाचं एक व्यक्तिमत्व होतं आणि आज गणबोटे परिवाराचा, जगदाळे परिवाराचा आधार या हल्ल्यामध्ये गेला. परंतु ह्या हल्ला झाल्यानंतर ज्या माऊलींचा या ठिकाणी कुंकू पुसलं गेलं त्या गणबोटे परिवाराच्या स्मरणार्थ या चौकाला आम्ही आज नाव देतो. येत आहे. आज एका आधाराला हरपलेला आहे आणि म्हणून ज्यावेळेस या परिवारावरती हल्ला झाला, भारतवासियांमध्ये एक भावना होती की याचा बदला घेतला गेला पाहिजे. जर माझ्या कुणा माय माऊलीचं कुंकू पुसलं गेलं असेल तर याचा बदला भारताने घ्यावा, ही भूमिका भारतवासियांनी मांडली. आणि आपण पाहिलं असेल की ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताच्या सैनिकांनी एक उज्ज्वल असं यश मिळवलं. पाकिस्तानच्या मध्ये असलेल्या 9 दहशतवादी अड्ड्यांचा नायनाट या हल्ल्यामध्ये झाला आणि मग ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतवासियांना एक ऊर्जा निर्माण झाली. या सैनिकांनी जे शौर्य दाखवलं त्यांच्याबद्दल आम्हाला नितांत प्रेम आणि आदर आहे. त्याबद्दलची ही तिरंगा यात्रा आज आहे आणि म्हणून आज या तिरंगा यात्रेच्या माध्यमातून माझे कोंढवेकर, कात्रजकर आम्ही सगळेजण एकत्र येऊन ज्या गणबोट्यांचं या ठिकाणी स्मरण आम्ही करतो, त्यांना अज्ञातवास देववास झाली या ठिकाणी झाली, त्या परिवाराला सुद्धा आधार देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आज शहीद कौस्तुभ गणबोटे यांच्या नावाचं चौकाचं आम्ही उद्घाटन करणार आहोत, जो चौक पुढच्या काळामध्ये एक चांगलं भविष्यातलं एक मोठा चौक होणार आहे. आणि म्हणून त्यांच्या परिवारातल्या त्यांच्या धर्मपत्नी सुद्धा या ठिकाणी आलेत, त्यांचा चिरंजीव सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. आणि म्हणून या परिवाराच्या बरोबर आम्ही सगळेजण आहोत. पहिल्या दिवसापासून आम्ही सगळेजण या परिवाराबरोबर आहोत आणि एक भारतवासी म्हणून निश्चितपणाने या सैन्यांचा आभार मानण्याचं सुद्धा आमचं कर्तव्य आहे. त्या
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.